नमस्कार मंडळी, चला तर मग एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीने आज बनवतोय आपण गोल भजी, जी गाड्यावर मिळते बाहेर, सेम त्याच पद्धतीने आज बनवणार आहोत. एकदम झटपट तयार होतात, कमी बेसन पिठामध्ये भरपूर अशी भजी तयार होतात. अजिबात ही भजी तेलकट होत नाही. बघू शकता किती मस्त झालेली आहे. तर या पद्धतीची भजी एकदा नक्की बनवून बघा, एकदम सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. अजिबात वेळ न घालवता लगेच सुरुवात करूयात. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असताल असेच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे मी एक बाउल घेतलेला आहे, यामध्ये एक वाटी भरून बेसन घेतलेला आहे. तर एक वाटी बेसनामध्ये सुद्धा भरपूर अशी भजी ते तयार होतात. तुम्ही कशानेही बेसन पीठ मोजून घेऊ शकता किंवा अंदाजे घेतलं तरी देखील चालणार आहे. आता इथे मी मीडियम साईजचे 2 कांदे अशा प्रकारे आडवे कट करून घेतलेले आहे. पातळ स्लाइस न करता मी आडवे कट केलेले आहेत. आता यामध्ये मी थोडेसे जिरे देखील टाकले, थोडी हळद देखील टाकून घेतलेली आहे, थोडंसं लाल तिखटसुद्धा टाकायचं आहे. भजी म्हटलं की यामध्ये ओवा टाकावाच लागतो, त्यामुळे भजी व्यवस्थित होत नाही. आणि इथे मी 2 चमचे एकदम छोट्या साईजचे चमचे आहेत ते भरून मी 2 ओवा घेतलेला आहे. ओवा हातावरती क्रश करून तो टाकायचा, म्हणजे त्याचा फ्लेवर व्यवस्थित भज्यांमध्ये येतो. त्यानंतर इथे 2-3 मिरच्या बारीक कट करून घेतल्या, त्यासुद्धा टाकल्या. चवीनुसार यामध्ये मीठ टाकायचं आणि एकदम थोड्या प्रमाणामध्ये मी खाण्याचा सोडा टाकून घेतलेला आहे. आता इथे मी मीडियम साईजचा एक बटाटा घेतलेला आहे. आता हा बटाटा आपला किसणीवरती किसून घ्यायचा आहे, त्यामुळे भजी खूपच मस्त आणि चविष्ट तयार होतात. या पद्धतीची भजी एकदा नक्की बनवून बघा, एकदम मस्त होतात. अजिबात ही भजी तेलकट होत नाहीत. तर आता इथं बटाटासुद्धा मी पूर्णपणे किसून घेतलेला आहे. आता सगळं मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घालून आपण भज्यांसाठी जसं पीठ कालवतो ना त्या पद्धतीचे ते पीठ कालवून घ्यायचं आहे. आता तुम्ही इथे कोथिंबीर टाकू शकता किंवा मग पीठ पूर्णपणे कालवून झाल्यावरती सुद्धा टाकू शकता, परंतु मी इथे नंतरच कोथिंबीर टाकणार आहे, त्यामुळे कोथिंबीरचा वास किंवा फ्लेवर जो असतो छान येतो भज्यांमध्ये. चला तर मग थोडं थोडं पाणी घालून पीठ छान असं कालवून घेऊयात. खूपच सोप्या पद्धतीने हे भजे बनवलेले आहे, जसे बाहेर भेटतात हॉटेलमध्ये किंवा मग गाड्यावर जसे भजे भेटतात त्या पद्धतीची भजी लागतात, त्यामुळे या पद्धतीचे भजे एकदा नक्की बनवून बघा. चला तर मग पीठ आता छान असं कालवून झालेलं आहे. घट्टसुद्धा मळू नका किंवा कालवू नका, थोडंसं पातळमधूनच जसे भज्यांसाठी आपण पीठ कालवतो ना नॉर्मल, तशाच पद्धतीने हे पीठ कालवून घ्यायचं. तर बघू शकता इथे पीठ पूर्णपणे कालवून झालेलं आहे. आता हे पीठ कालवल्यावरती अशा प्रकारे आपल्याला एका डायरेक्शनमध्ये छान असं कालवून घ्यायचं आहे, फेटून घ्यायचं आहे, म्हणजे भजे एकदम हलकी फुलकी तयार होतात. तर आता पीठ कालवून झालेलं आहे. आता यामध्ये मी एक वाटी भरून कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, ती सुद्धा यामध्ये टाकून घेणार आहे. आणि कोथिंबीर कालवून आपण एक याला 15 मिनटं किंवा 10 मिनटं असंच ठेवणार आहोत, त्यामुळे पीठ छान असं फुगलं जातं आणि भजीसुद्धा हलकी फुलकी एकदम मस्त तयार होतात.
चला तर मग पीठ कालवून झालेलं आहे. तुम्ही आता असंच ठेवू शकता किंवा कोथिंबीर कालवून ठेवा आणि नंतर मग तुम्ही 10 मिनिटांसाठी नंतर असंच ठेवून द्या. त्यामुळे पीठ छान असं फुगलं जातं किंवा भिजलं जातं. तर आता कोथिंबीरसुद्धा कालवून घेतलेली आहे. त्यानंतर हे 10 मिनिटांसाठी ठेवलं. त्यानंतर आपण लगेच भजे बनवायला घेणार आहोत. आता भजे सोडताना एकदम गोळा घ्यायचा आणि तेवढाच आपल्याला तेलामध्ये सोडायचा आहे. जास्त पातळ जर केला तरी भज्यांचा आकार चेपटा होऊ शकतो किंवा मग वेगळा आकार येऊ शकतो. त्यामुळे असा थोडंसं घट्टसरच एक पीठ ठेवायचं आहे, जास्त पातळ देखील करू नका. तर आता कढाईमध्ये तेल टाकून घेतलं, तेल तापलं ते चेक केलेलं आहे. थोडंसं पीठ टाकून आता लगेच भजी तळून घेऊयात. अशा प्रकारे भजी टाकायची आहेत. बघू शकता जेवढा घेतला गोळा आपण तेवढाच यामध्ये सोडायचा आहे. एकखटी 2-3 भजी करू नका, थोडे थोडे. चला तर मग आता सगळे भजी याच पद्धतीने आपण टाकून घेऊयात. एकदम गोल आकारामध्येच ही भजी तयार होतात. बघू शकता किती मस्त दिसत आहे. या पद्धतीची भजी नक्की बनवून बघा, सगळ्यांना खूपच आवडेल अशीच ही भजी आहे. एकदम गाड्यावर मिळते त्याच पद्धतीची झालेली आहेत. बघू शकता एकदम मस्त रंग देखील आलेला आहे. चला तर यांना अशा प्रकारे मिक्स करून घेऊया तेलामध्ये किंवा छान असे फ्राय करून घेऊयात. जे व्यवस्थित तळले जातील सगळ्या साईडने आणि वरून एकदम क्रंची क्रिस्पी होतात, आतमध्ये एकदम मऊ लुसलुशीत ही भजी राहतात. चला तर आता भजी आपली इथे पूर्णपणे तळून तयार झालेली आहे. यांना लगेच काढून घेऊयात आणि सगळी भजी याच पद्धतीने आपण तळून घेऊयात. तर एकदम झटपट बनवलेली आहे, त्यामुळे ही आपण रात्रीच्या जेवणासाठी चपातीसोबत किंवा मग नाश्त्यासाठी पावासोबत सुद्धा खाऊ शकता, ब्रेडसोबत सुद्धा अप्रतिम लागतात ही भजी. चला तर मग आता भजी एक मी काढून घेतलेली आहे एक घाणा. आता दुसरे सुद्धा मी याच पद्धतीने भजी सगळे टाकून घेणार आहे आणि छान अशी खरपूस रंगावरती येईपर्यंत तळून घेणार आहे. एकदम झटपट होतात, त्यामुळे या पद्धतीचे भजी एकदा नक्की बनवून बघा. कशी वाटली ते सुद्धा कमेंट्समध्ये सांगा. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा इतरांसोबत. चला तर मग ही सुद्धा भजी छान अशी कमी गॅस ठेवायचा आहे. भजी तळताना फुल गॅसवर अजिबात तळायची नाही, नाहीतर मग वरून जळली जाते आणि आतमध्ये कच्चीच राहतात. त्यामुळे कमी ते मीडियम गॅस हा आपल्याला ठेवून छान भजी तळून घ्यायची आणि नंतर मग अशा प्रकारे दुसऱ्याही साईडने पलटून टाकायची आहे, म्हणजे व्यवस्थित अशी तळली जाते. चला तर सगळी भजी याच पद्धतीने तळून घेते. भजी तळून झालेली आहे, सगळी काढून घेतलेली आहे. बघू शकता किती मस्त असा रंग आलेला आहे भज्यांना. कमी गॅसवर तळली की एकदम व्यवस्थित तळली जाते, रंगसुद्धा एकसारखाच आलेला आहे. तर बघू शकता सगळी भजी या पद्धतीची तयार झालेली आहे, किती मस्त दिसत आहे. सेम बाहेर भेटते गाड्यावरती तशाच प्रकारची भजी झालेली आहे. वरून क्रिस्पी आहे, आतमध्ये मऊ लुसलुशीत ही भजी झालेली आहे. त्यामुळे या पद्धतीची भजी एकदा नक्की बनवून बघा. व्हिडिओ जराही आवडला तरी नक्कीच व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग तुम्हाला एक भजी मी तोडून देखील दाखवते. बघू शकता किती मस्त मऊ लुसलुशीत झालेली आहे, वरून एकदम क्रिस्पी कुरकुरीत आहेत.
चपातीसोबतसुद्धाही छान लागते आणि तशीसुद्धा खाऊ शकतो आपण, एकदम मस्त लागते. पावासोबत, ब्रेडसोबत खूपच मस्त लागते. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.